नमस्कार आपण पाहताय जट ट्वेंटी फोर न्यूज नमस्कार जट ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे जे जत येथे जन स्वराज पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी होणार असून उद्घाटनासाठी पक्षाचे सर्वे सर्व माननीय आमदार विनय कोरे सावकर व समीदादा कदम कार्यक्रमाला उपस्थित राहणार जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांची माहिती सप्टेंबर सत्तावीस तारखेला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब आणि जन प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये जत शहरातील जनस्वराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर विनयकोरे साहेबांचा जत तालुका दौरा आहे प्रथमचा सकाळी येऊन त्यांनी गोटापूर येथे देवीचं दर्शन घेणार नवरात्रीनिमित्त त्यानंतर जतमध्ये होऊन कार्यालयाचं उद्घाटन त्यानंतर पत्रकार परिषद असा दिवसभराचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि येत्या पुढील निवडणुका असो किंवा जनसेवेचं जत तालुक्याच्या विकासासाठी कार्य असो इथून पुढं जोरातपणे सुरुवात होणार आहे त्यासाठी साहेब आणि संबितदा कदम यांचा आम्हाला पूर्ण ताकदीनिशी ताकद तक्त मिळणार आहे आणि पुढील कोणताही कोणतीही निवडणूक असो आम्ही कार्यकर्त्यांना जे होतकरू कार्यकर्ते आहेत तालुक्यामध्ये जे वंचित आहेत त्यांना आम्ही उमेदवारी देऊन पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका निवडणूक लढवणार आहे त्यानिमित्तानं येत्या सत्तावीस सप्टेंबरला जत तालुक्यातील जुने जाणते जनस्वराज्य कार्यकर्ते आणि नूतन कार्यकर्ते आणि जे पदाधिकारी जुने असतील आत्ताचे असतील आणि सर्व तालुक्यातील नागरिक महिला बंधू भगिनी यांनी उपस्थित राहून या कार्यालयाच्या सुरुवातीला सुरुवात होण्यासाठी हातभार लावावा असं मी तालुका अध्यक्ष म्हणून या नत्यान त्यांना सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो